तुम्ही पत्ता खूप जवळ पाहिजे ते आयुष्य सत्ता हे फक्त एक साधन आहे तुमच्या आयुष्यात एक चांगला बदल घडवून आता बघा सत्तेमध्ये खासदार बघा ना आम्ही बघा हमी भावासाठी आम्ही लढलो काय करायची ती सत्ता सत्ता असता का पण डॉक्टर आहे काही कडे ऑपरेशन झालंय कधी पायाचं कशाचं आदल्या दिवशी ना ते नील बाय माउथ घेतात म्हणजे काय खायचं भेटत नाही

आता अदृश्य शक्ती मागे लागली आहे त्यांची बातमी करायला शक्ती कोणी मला माहिती नाही मुख्यमंत्री म्हणतात की एक अदृश्य शक्ती आहे जी महाराष्ट्र चालवते आता मी सायन्सची स्टुडंट आहे त्याच्यामुळे हो ती कॉस्मिक शक्ती आहे का न्यूक्लियर शक्ती आहे का इलेक्ट्रिक शक्ती आहे काय आपल्याला माहिती नाही पण मुख्यमंत्री म्हणतात की एक अदृश्य शक्ती आहे जी महाराष्ट्र चालवते म्हणजे अदृश्य शक्ती काय काय कुणाकुणाला बोलायला लावते माहिती नाही आणि सगळं तात्काळ इंग्लिश मध्ये चालतं मराठी विसरली अदृश्या शक्तीला मराठीच येत असेल आता कोणी ती अदृश्यशक्ती मला माहिती नाही मी आपला विचार करते तो माहिती म्हणतात अदृश्य शक्ती चालू कोण असते तुम्हाला तांत्रिक मांत्रिक आहे का एनर्जी आहे काय दिसतो बघा ती अदृश्य शक्ती असं ते म्हणतात राज्याचे मुख्यमंत्रीमध्ये काहीतरी खरं असेल असं जेव्हा या अदृश्य शक्तीबद्दल बोलतात तर ही अदृश्य शक्ती जे काय सांगते ठीक आहे त्यांची त्यांचा तो राजकीय विषय आहे पण राजकारण जरूर कळावं पण मुद्दे सुद्धा आणि लोकांच्या भल्यासाठी करा मला एक खरं सांगा सगळ्यांना सत्ता ही कशासाठी असते सत्ता ही तुमच्या आयुष्यात एक चांगला बदल मिळवण्यासाठी असते तर मी त्या अदृश्य शक्तीच्या जागी असते ना तुम्ही या बांधणीत पडले नसते मी तुमच्या गॅसचा दर पडले एवढे पैसे जर सरकारकडे आहे सिलेंडरचा भाव काय आता हे अनेक लोकांना जातं काय गेलं झालं होतं थोडा जर विचार करू रस्ते मोठे कोणी केले आता गेल्या दहा वर्षात तो कधी झाला आमचा सिलेंडर साडेचारशे चा हजार रुपयाची केलं कोणी केलं आमचा कापूर कोणी वाढवला ते केलं की नाही भ्रष्टाचार मुक्त करू वॉशिंग मशीन कोणी काढला भ्रष्टाचार मुक्तीसाठी बीजेपी आमच्या काळात असतं नको हे पक्षात आहे असं ना आम्ही तर कधी आरोप केले नाही कधीच केले आणि करणारे नाही आणि भ्रष्टाचार मुक्त भारत करू हा शब्द आपल्याला दिला की नाही आता कचरतो आमच्या भ्रष्टाचाराचे आरोप शब्द कारण का भ्रष्टाचाराचे सगळ्यात जास्त आरोप केलेले आरोप म्हणतात मी कधी हो म्हणत नाही का माझ्याकडे कागदपत्र नाही मी त्यांच्या फोटो बोलत नाही आपण रामकृष्ण अलीवर